द्या म्हणून देत असतो द्या आणखीन घ्यायला बसल्या पण देणार त्याने ते द्यावं ना देवा हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही फक्त त्याने जे नाभिक समाजाचा अपमान केलाय त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्याने माफी मागायला पाहिजे कारण ते सुद्धा गोरगरीब आणि जे अपमान केला त्यांनी जर माफी नाही त्याचा अर्थ असा होतो जाणून बुजून अपमान केलाय मी नाही माफी मागणार ना। मी आहे माझ्या अंगात आहे असा त्याचा अर्थ आहे नवी मुंबईच्या आपल्या आंदोलनाची सांगता सरकार करून आपल्याला आश्वासन मध्ये आता काही नवीन अपडेट आतापर्यंत कारण दहा तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषण बसता आतापर्यंत काही तुम्ही नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्या सरकारकडून काही नव्याने पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं करण्यात आलं नाही बोलणं नाही झालं परंतु दहा तारखेच्या आमरण उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले तर असं आम्हाला आयक्यू माहिती आहे बरेचसे परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एक च्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून म्हणजे दुरुस्ती करून काढली तर आमचं मत एवढं की विधान विशेष अधिवेशनात त्या अध्यादेशात कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला हे आमचं म्हणणं म्हणून दहा तारखेला आम्हाला आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडनं टीका देखील होत्या आता काही दिवसांपूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते जर तुम्हाला अध्यादेश मिळाला होता तर तुम्ही तुला फोन ठेवून केलं के होतं मग आता हे आंदोलन कशासाठी असं एक काही नेते प्रश्न उपस्थित करताय नाही त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोर आहे ते आय कधीच असं बोलत परंतु नाशिकला आलं का ते नाशिकच पाणीच तसलं त्यामुळे ते नाशिक मध्ये होते तेवढ्या पुरत बोलले असते ना आता ते बदल पण आता जे तुम्ही आंदोलन करण्यासारखे आंदोलन कशासाठी जो सगळ्या कायदा आहे नोंदी नाही त्यांच्यासाठी तो कायदा त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबाजी आम्हाला ते एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे अमोलनुकशी आंतरवाडी सह राज्यातल्या केसेच्या बाबतच हे ठरलो त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबांच्या फोन आले होते प्रक्रिया सुरू आहे प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दलचा पण विषय ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादच गॅजेट हे घेतो म्हणले होते बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया झाली कारण तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू सुरू करावी लागणार ते अंदाजात दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारले आमचा महत्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे होईल की जो सगळ्या सोयांचे अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे यासाठी अमरवण